तुम्हा सर्वांना जय हिंद, जय Maharashtra. तर अजून दिवस पण उजाडला नाही आहे बघा. हे तुम्हाला दिसत आहेत हे नारळाच्या बागा आणि पूर्ण बघा किंवा मोहराला काय आपण मराठवाड्यामध्ये ना साधारणतः मातीच्या विटा पूर्ण समुद्राशेजारी वसलेलं रुपयाचा असा 30 रुपयाचा चहा आणि ना चहा. तर गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. तर वेळ आहे 6 वाजले आणि तारीख वार आहे सोमवार. तर आज मस्तपैकी आपला कालचा दिवस रविवारचा 17 डिसेंबरचा पावस येथील स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या मठामध्ये पूर्णपणे आरामात गेला. आता आपल्याला पुढे निघायचे पुढच्या प्रवासाला. तर मी तुम्हाला दाखवतो बघा, शेवटी आपण निघतोय. आपली बॅग वगैरे बांधणं झाली आहे, बांधली आहे वगैरे. आता फक्त आपल्याला चेकआउट. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, तुम्ही कधी या, खूप बेस्ट आहे राहण्याची व्यवस्था, खायची पण व्यवस्था, खिचडी असते, ठीक आहे, काही न राहण्यापेक्षा काहीतरी असतं. तर चला जाऊया आपण आता, कारण 6 वाजलेत, आपल्याला उन्हाच्या अगोदरच जावं लागतं, प्रवास करावा लागतं. आज आपलं किमान टार्गेट आहे 70 किलोमीटरचं, तर ते आपण कवर करूया. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्हा सर्वांना जय हिंद, जय Maharashtra. तर अजून दिवस पण उजाडला नाही आहे बघा. आणि मी पावस गावापासून किमारे 2 ते 2.5 किलोमीटर जो काही त्यांचा घाट आहे, 1.5 ते 2 किलोमीटर येईल तो घाट पार करून, सॉरी ह्याच्याकडे मालवणकडे. आता इथून आपल्याला देवबाग, देवगड, मालवण, तारकर्ली असा करत करत आपल्याला गोव्यामध्ये जायचं आहे. आणि आजचं आपलं टार्गेट असं आहे की आपण 70 किलोमीटर क्रॉस करायचं आहे, 70 किलोमीटर. बघूया, कारण आज लवकर निघालो ते होईल. असंच आहे बघा, सकाळी सकाळी व्यायाम झाल्यासारखं वाटतोय. वातावरण किती असेल आणि मला घाम येतोय बघा पूर्णपणे, म्हणजे माझा पूर्ण फॅट लॉस होतो. एक सायकलिंग करण्याचं हे बी एक उद्दिष्ट होतं की एक फॅट लॉस करणं. पण विषय असा आहे की मी गेली 7 ते 8 दिवस झालं काल आराम घेतला होता. एक निरीक्षण केलं मी, तर फक्त जे तळल्याला आहे वडापाव म्हणा, मिसळ म्हणा, भजे म्हणा, जे तळल्याला असतं ना, जे जास्त फास्ट फूड असतं आणि फॅट फूड असतं, थोडक्यात फास्ट फूड म्हणण्यापेक्षा फॅट फूड, तर तेच जास्त खातो आहे. तर आजचा एक वन डे चॅलेंज आहे माझा, थोडक्यात माझ्यासाठी एक एक्सपेरिमेंट म्हणून, की आज पूर्णपणे फ्रूट्स खायचे. ते बघूया कितीपर्यंत शक्य होतं आहे आणि कितीपर्यंत नाही. ते जर शक्य जर झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण जर फ्रूटवरच जर आपण राहिलो तर वेट लॉस व्हायला लवकर मदत होईल. आणि आजूबाजूचं दृश्य तुम्हाला दाखवतो बघा, ते पावसानंद महाराज यांचा मठ खूप मस्त आहे.
स्वामी स्वरूप गाव आहे.
देणगी म्हणून मी फक्त 100 रुपये दिले. मी म्हणजे माझ्या परीने मी सध्या बजेट म्हणून आलेलो आहे. मी की 1-2 दिवसासाठी नाही फिरायला आलो, मी किमान 15 ते 20 दिवस फिरायला आलो आहे. त्यामुळे मला पूर्ण बजेट बघावं लागतं आणि मी माझ्या परीने 100 रुपये ठीक आहे असं मला वाटलं. जेव्हा नेक्स्ट टाईम येईल ना तेव्हा मी जास्त देईल, असंच मला सांगायचं आहे. भेटूया लवकरच. बघा, पावसपासून साधारणतः एक 7 किलोमीटर अंतरावरती पूर्णगड म्हणून एक छोटंसं गाव आहे. खाडी किनारी आहे. खाडी म्हणजे काय तर समुद्राला मिळणारी, म्हणजे समुद्रापासूनच तयार झालेली एक थोडक्यात एक म्हणण्याप्रमाणे. तर खाडीच्या बाजूचे गावं बघा किती मस्त आहेत, असे टुमदार छोटे छोटे गावं आहेत. हे तुम्हाला दिसत आहेत हे नारळाच्या बागा आणि किती मोठ्या ह्याच्या बागा होत्या बघा आंब्याच्या. मी तुम्हाला दाखवणार होतो पण पूर्णपणे उतार होता, त्यामुळे मी काही जास्त दाखवू शकलो नाही. ही बघा किती मोठी खाडी आहे. इथे मासेमारी चालू आहे एवढ्या सकाळी सकाळी पूर्ण बघा. आणि त्यानंतर हा समुद्र बघा पूर्णपणे, हा दिसतो समुद्र तुम्हाला, असा हा समुद्र. तर पूर्णगडवरती एक पूर्णगड म्हणून किल्ला आहे, तो कुठे आहे बघावा लागेल. जर आपल्याला जर जाता आलं तर नक्की जाऊया आपण आणि भेटूया आपण. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा अशाच व्हिडिओजसाठी. कशाची वाट बघताय, करा लवकर. विषय असा आहे बघा, आपण माय गॉड, हे बघा असं होतं जेव्हा तुम्ही दोन्ही दोन्ही करायला जाता ना, आणि हेच जर इन केस जर हायवेला असतं तर ही खूप वाईट गोष्ट घडू शकते. तर जाऊ द्या. तर विषय असा आहे की मी आलो नाटेला, इथून नाटे 10 किलोमीटर आहे आणि तिथून साधारणतः एक 13 ते 14 किलोमीटर, म्हणजे आपल्याला 4 किलोमीटर शॉर्टकट भेटले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, तर वारं खूप येतं आहे, तर आपल्याला समोर जायचे तर ते वारं जाऊ देत नाही आहे. तर आपण ना एक मधला शॉर्टकट घेतला आहे जो आपल्याला दोन्हीही फायदा आहे. एक तर वारं आपल्याला सरळ घेऊन जातं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक शॉर्टकट आहे, त्यामुळे आपण लवकर पोहोचूया. आणि इथे एवढे काही असे वाहनं वगैरे काही नाही आहेत, त्यामुळे नक्कीच या गोष्टीचा आपल्याला फायदा होणार आहे. चला जाऊया नाटे गावात, जैतापूरच्या पुढे जायचं आहे आपल्याला. आपला प्रवास आहे मालवणचा. चला लवकर.
बघा मी.
कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्ही आजूबाजूला बघताय नाही पूर्णपणे ह्या आंब्याच्या बागा आहेत आणि ह्या आंब्याच्या बागांना सध्या मोहर लागत आहे. ते मोहर लागण्यापूर्वी किंवा मोहराला काही किडे वगैरे लागू नये म्हणून औषध फवारणी चालू आहे. आणि औषध फवारणी करण्यासाठी कोण आहे माहिती आहे का, म्हणजे हे एक छोटंसं खेडेगाव आहे, असं काही मोठं वगैरे गाव नाही, काही नाही. तर ह्या गावामध्ये नेपाळी माणसं इथं काम करतायत. म्हणजे जे इथले स्थानिक लोक होते ते गेले मुंबईला आणि जे नेपाळी वगैरे लोक होते ना तर ते इथे कामाला आलेत. म्हणजे रोजगार तुम्हाला कुठेही निर्माण करता येतो, फक्त करता आला पाहिजे. तर नेपाळी लोकांना इथे रोजगार दिसला, खुद्द कोकणातल्या लोकांना मुंबईमध्ये रोजगार दिसला. अशा ह्या गोष्टी स्थलांतर ना साधारणतः मातीच्या विटा असतात, आपली काळी माती असते आणि त्यामध्ये गव्हाचा वगैरे भुसा टाकतात.
मराठवाड्यामध्ये
पण कोकणात बघा विटकरीची खाण आहे, म्हणजे विटा मोठमोठे कोकणातल्या विटा असतात ना, खूप मोठमोठे असतात. तर अशी खाण आहे बघा, ही खाण कशी तयार झाली आहे का तशीच असते माहीत नाही, पण किती मस्त आहे बघा. ती मशीन आहे छोटी छोटी, कापते मशीन. अशी ही विटांची देवाणघेवाण असते. आणि आजूबाजूचा प्रदेश बघा पूर्णपणे, म्हणजे ह्या प्रदेशात झाडं नाहीत तेवढे जास्त. पण जैतापूरपर्यंत आलो तर जैतापूर अणु प्रकल्प तुम्हाला माहीतच असेल, पण मी त्याबद्दल तुम्हाला पुन्हा सांगतो थोडक्यात. पण अगोदर हे नाटे म्हणून एक छोटंसं गाव आहे बघा, पूर्ण समुद्राशेजारी वसलेलं. आणि त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे मत्स्यपालन किंवा मासेमारी आहे. आजूबाजूचा नजारा बघा, आपण म्हणतोच ना कोकणातले गावं किती काय म्हणू शकतो आपण त्याला, निसर्गाने भरभरून दान दिलेलं कोकणला. आणि खरंच कोकणला किती निसर्गानं भरभरून दान दिलंय. समोर समुद्र आहे, बाजूला घर आहे, घराच्या बाजूला माडाची झाडं आहेत. हा अजून काय हवंय? निसर्गानं किती भरभरून कोकणाला दिलंय. या कोकणची माणसं पुन्हा साधी भोळी म्हणतात, पण साधी भोळी तर मला काही वाटले नाही. बघा तो तिथे जातोय, तो माशांचा लिलाव होतोय बघा, माशांचा लिलाव. आणि ते शिडीनं पाठवलं जाते बघा, तुम्हाला जर दिसत असेल ना, बहुतेक कॅमेऱ्याने दिसणार नाही. छोटे छोटे जे टोपले आहेत ना, तर त्यांनी एक आपल्या ह्याच्यावरती इथे ॲटो आहेत आणि तिथे जहाज आहे, तर त्या दोन्हीमध्ये हे ठेवलेले शिडी, आणि ती शिडी मार्फत डायरेक्ट मासे वगैरे समोर फूड प्रोसेसिंगला पाठवले जातात. इथून त्यांचं थोडंसं मोठं वेअरहाऊस असतं, पूर्णपणे कोल्ड स्टोरेज. त्या कोल्ड स्टोरेजमार्फत पुन्हा हे मासे आहेत ते मुंबई, pune, कोल्हापूर असे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी सप्लाय होते. असा माशांचा व्यवहार चालतो बघा. तर तहान, भूक आणि डोकं तिन्ही दुखायले. तहान लागली आहे, भूक लागली आणि डोकं दुखायले, अशी परिस्थिती माझी. मला वाटलं आजूबाजूला इथं कुठं हॉटेल असेल तिथे चहा नाश्ता करावं, पण तिथे काही हॉटेल भेटलं नाही. आता समोर जैतापूरला एखादं हॉटेल असेल तिथं बघूया आपण आणि तिथेच नाश्ता वगैरे करूया. तर नमस्कार मंडळी, नाश्ता झाला बघा. नाश्ता म्हणण्यापेक्षा चहा 20 रुपयाचा झाला आणि ओरिओ 10 रुपयाचा, असा 30 रुपयाचा चहा आणि बिस्किटं खाल्ले आणि थोडीशी एनर्जी आली. कारण 9:30 वाजल्यापासून चहा नाश्ता करावं करावं म्हणलं, पण ते काही शक्य झालं नाही. आणि आत्ता वेळ भेटली ती 10:30 किती 10:30 10:45 वाजले होते, 11 जवळपास झाले होते. त्यावेळेस आपल्याला चहा नाश्त्याची सोय झाली. तर अपडेट असा आहे की अजून आपल्याला इथून 30 किलोमीटर जायचं आहे. 30 किलोमीटर नंतर आपल्याला आज आपला मुक्काम तिथे करायचा आहे आणि कुठेतरी मस्तपैकी असं जेवण करायचं आहे. जेवण करायला आपलं एवढं बजेट नाही यार, गरिबी लई खराब असते. गरिबी तुमच्या प्रत्येक गोष्टीच्या आड येते, एवढी गरिबी खराब असते. तर मस्तपैकी केळी वगैरे खाऊया भेटली तर. आणि सायकल प्रॉब्लेम देते यार, सायकलचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला ना टेन्शन राहणार नाही. भेटूया लवकरच.